नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीत बदलापूरकर बदला घेऊन खासदार बदलणार, महाविकास आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात ठाम निर्धार. अत्यंत संवेदनशील मानल्या जाणाऱ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, शरदचंद्र पवार गट, आम आदमी पार्टी यांच्यासह आघाडीतील अन्य पक्षाचे प्रमुख एकत्र येऊन 27 एप्रिल रोजीचा मेळावा अजय राजा हॉल येथे संपन्न झाला. या पदाधिकारी मेळाव्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तरी येथील अजय राजा हॉल महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खचाखच भरून गेले. बीजेपीच्या अबकी बार 400 पार घोषणेविरोधात उद्धवजी ठाकरे यांच्या अबकी बार तडीपार अशी संतप्त प्रतिक्रिया व रोषमुळे प्रचंड उत्साह व आत्मविश्वास भरलेले कार्यकर्त्यांची उपस्थिती हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. दिल्लीला खासदार म्हणून बाळ्यामामा म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने जिंकून पाठवू असे सर्वसंमतीने निर्धार करण्यात आला. बदलापूरकर बदला घेऊन यावेळी खासदार बदलणे काळाची गरज आहे, असेही शैलेश वडनेरे यांनी ठाम विश्वासाने सांगितले. आम आदमी पक्षाचे धनंजय शिंदे, ॲडव्होकेट नितीन देशमुख, रिपब्लिकन पक्षाचे खरात, काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी प्रवक्ते महेश तपासे, शिवसेना UBTचे किशोर पाटीलसह अनेक पदाधिकारी हजर होते. कालिदास देशमुख यांना लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने मुरबाड विधानसभा समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रस्तावना शैलेश वडनेरे यांनी मांडली. यावेळी पूर्ण मताधिक्याने बाळ्या मामा यांना निवडून आणण्याचा निर्धार सर्वानुमते करण्यात आला. TV news Marathi वाहिनीचे आमचे उल्हासनगर प्रतिनिधी जॉनी डेव्हिड यांचा हा रिपोर्ट.
लावणारे असतील, जाती धर्मामध्ये वाद लावणारा अशा प्रकारचे सरकार आहे आणि त्या माध्यमातून केवळ सत्ता मिळवायची आणि आपला देश खाजगी ठेकेदारांना विकायचा अशा प्रकारची भूमिका आहे. आता संरक्षण व्यवस्था देखील या ठिकाणी खाजगीकरणाच्या माध्यमातून काम चालू आहे. म्हणजे देशाची सुरक्षितता देखील खाजगी ठेकेदारांच्या ताब्यात चालली आहे. कुठेतरी आपला देश गुलामगिरीच्या दिशेने जातोय. हे या
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.